दीपावली हा आनंदोत्सव ऐक्या आणि समृद्धीचा आमदार अमोल तर आमदार अमोल कदा पत्नी निलिमा कदा यांच्या शुभ मंत्रोच्चारात लक्ष्मीपूजन संपन्न सविस्तर पुरंदर तालुक्यातील तमाम सर्व जनतेला आता सुरू असलेल्या दीपावली उत्सवाच्या तसेच दीपावली पाडवा आसन भाऊबीज असल याच्या खूप खूप शुभेच्छा देतो ज्या पद्धतीने सर्वच लहानांपासून थोरांपर्यंत सर्वजण या, या दीपावली उत्सवाची वाट पाहत असतात आणि मोठ्या उत्साहाने यावरती यावर्षीसुद्धा दीपावलीचा उत्सव साजरा होत आहे मधल्या कालावधीमध्ये आपल्या संगमनेरमध्ये असल जिल्ह्यात असल महाराष्ट्रात असल अतिवृष्टीमुळं आपल्या बळीराजाचं नुकसान झालं होतं परंतु त्यासाठी सुद्धा आपल्या महायुती सरकारच्या माध्यमातून त्यांना मदत करण्याचा प्रयत्न आपल्या महायुती सरकारने केला आपल्या संगमनेरमध्ये सुद्धा झालेल्या अतिवृष्टीमध्ये ज्यांना ज्या शेतकऱ्यांना भरपाईची गरज होती त्यांनासुद्धा भरपाई देण्याबाबतच्या सूचना शासनाकडून देण्यात आलेल्या आहे त्यामुळं ज्या पद्धतीने आपण अंधकारातून दीपोत्सव म्हणून जो साजरा केला जातो आणि त्या माध्यमातून एक वेगळा आनंद सर्व आपले नागरिक घेत असतात निश्चितच माझी परमेश्वरलासुद्धा प्रार्थना राहील त्या दिपालीच्या उत्सवामध्ये सर्वांना सुख समृद्धी धनधान्य आरोग्य विरोध प्रत्येकाच्या मनोकामना पूर्ण झाल्या पाहिजे आणि माझ्या हातातूनसुद्धा या संगमनेर तालुक्यातील मायबाप तमाम मतदारांनी जो विश्वास माझ्यावरती एक वर्षापूर्वी टाकला आणि मला जनतेची सेवा करण्याची संधी दिली त्या माध्यमातून मी सेवा करतो प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सहभागी होऊन त्यांचा दुःख कमी करण्याचा सुखामध्ये सहभागी होऊन त्यांच्या आनंदात सहभागी होण्याचा माझा नेहमी प्रामाणिक प्रयत्न असतो पुन्हा तमाम सर्व संगमनेरकरांना दीपावली उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो जय श्रीराम

جا اسره دان لويار بينه كنندواني چتنواني گورو رمه مهار مهار نا سرنا بندا سنگريلا ادي تاوا تا ني وتا گنا پرنده دي چويا تو جلي رسيتلي درنم

Nadi Ram Neswa Manna Mai Nyangu Nadi Ram Neswa Manna Mai Nyangu Nadi Ram Neswa Manna Mai Nyangu